ते आंघोळ काय
हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं चहा पाणी? तर भावा बहिणींनो, तेव्हा का आता आली, सकाळी 7 वाजता गेलेलो, का आताशी आलो. तर कशाचं काय भावा बहिणींनो, भरपूर ऊन लागतंय. माझ्या तर नुसतं तोंडाला सोकण पडायला लागले. पण कसं आहे भावा बहिणींनो, ते बेडवर असल्याच्या नंतर आपापल्या मनाने कवा का काढाना, कसं का काढाना. पण हे कसं झालंय भावा बहिणींनो, सकाळी जाऊन 2 तास हेंगल चाललेले बघा. ते मालक म्हणायचा कमी पैशाने आणि आम्ही म्हणायचो ज्यादा पैशाने. तर भावा बहिणींनो, 2 एकर कांदा आहे बघा. तर आता 1 एकर काढून आलोय आम्ही. तर कसं आहे भावा बहिणींनो, बाया म्हणजे कुणाला सणसण होतं, कुणाला हात नसतो, कुणाला हात असतो. सणसण कांदा काटाय उपटाय हे. तर भावा बहिणींनो, बेडवर असल्यावर काय काय नसतं. आता मी आवीला पण घेऊन गेलती, पण आता ते बाया काय म्हणल्या, बाया आवी काय बायांबरोबर उपटल का, बायांबरोबर काटल का कांद. तर भावा बहिणींनो, मग मी आवीला घरी लावला. मग काय म्हणली की एकाच पगार आहे तुम्हाला दोघाला काम करावं लागेल. मग भावा बहिणीनं म्या काय म्हणलं की एका पगारे आपला 500 रुपयाचा गडी आणि मी बी म्हणजे एका पगारात काम करायचं म्हणल्यावर मग मी आवीला म्हणलं तू जा घरी बाबा, आवी होऊ दे, माझंच काय व्हायचं ते मागं राहील किंवा हे होईल, त्यांचं आधी होईल, माझं मागणं होईल. तर भावा बहिणीनं कसं आहे, आता एकराव घेतला आहे कांदा. एकराव घेतल्याच्या नंतर ते बराबरीनंच काम करायला लागतं बघा. तर मी भरपूर मागं राहिले होते बघा मी आणि माझी जोडीदारीन. तर ते गेल्या जेवायला, ज्याचं ज्याचं झालं ते गेल्या जेवाय. आणि त्या लय प्रयत्न करत होत्या की या जेवाय या जेवाय. तर भावा बहिणीनं कसं आहे, आपण जर जेवाय गेलो तर आपलं ते शिल्लक राहिलेलं ती काटच तर मग त्या दुसरी पाता आम्हाला सोडणार आणि ते त्या काना काना उपाटणार काटणार. मग भावा बहिणीनं मी काय जेवाय गेलीच नाही, नगूच म्हणलं मला नाही जेवायचं. तर मला काय बाया म्हणल्या, अगं तू रोजच जेवत नाही, रोजच जेवत नाही, मग तुला आम्ही कामालाच घेणार नाही, काय झालं तुला जास्त कमी हे तर कसं काय करायचं, हिला कामालाच घ्यायचे नाही, अशा सगळ्या बाया म्हणल्या. म्हणजे बाया 12 जणी बाया आहेत हा का भावा बहिणीनं. तर भावा बहिणीनं मी म्हणलं की असं वाकणीचं जडापाचं काम केल्यावर मला नाही जेवण जातावं. म्हणलं तुम्ही कशाला त्रास करून घेताय माझ्यासाठी. तर मला म्हणत्या तू रोजच तशीच काम करते. तर मी म्हणलं की माझं टेन्शन मी तुम्हाला काय सांगू, मी का रोज जेवत नाही ती.
तर ती एक जण काय म्हणली की मला तुमच्यापाशी बसायचं यावं लागल, मला कारणच सांगायचं का जेवत नाही ती. तर भावा बहिणीनं मी म्हणलं माझं कारण तुम्हाला काय सांगू मी, मी नाही सांगत म्हणलं, मला भूक नाही म्हणून मी जेवत नाही म्हणलं, मला नाही भूक लागत म्हणून मी जेवत नाही. तर हो का भावा बहिणींनो, मला म्हणल्या की तू भाकरी नसली आणली, ही नसलं केलं तर आम्ही आम्ही जेवण देतो, हे करतो. तर म्हणलं मी भाकरी डब्बा आणलाय, मी भाकरी आणल्यात, मी कालवण आणलंय, पण म्हणलं मला भूकच लागत नाही. आणि दररोज भावा बहिणीनं मी भाकरी नेतीच आपली, की आपल्यासाठी कशाला कोणाला त्रास म्हण. आता मला काय भाकरी ही करू वाटत नाही बाई आपल्याला कामाला हे जायचं म्हणल्यावर. तर भावा बहिणीनं मी स्वयंपाक हे दररोज करते, पण मला जेवणच जाय नाही, काय भानगड कळा नाही. हो का किती त्या बायांनी प्रयत्न केलं, पण हो का भावा बहिणीनं मी जेवली सुद्धा नाही. त्यांना म्हणलं अगं मी भाकरी आणली पण मला जेवण जायना. तर हो का भावा बहिणीनं मी हाय असं जेवण आणलंय हाय का. तर म्हणलं माझ्या डोक्यातला विचार मी तुम्हाला काय सांगू शकणार आहे, मला जेवण जात नाही काय नाही, माझ्या डोक्यात माझं असतं म्हणलं, त्या त्या ह्याच्यातच मी काम करते म्हणलं, मला भूक लागत नाही काय नाही. तर भावा बहिणीनं मी भाकरी बी नेते ही बी करते, पण मी जेवत नाही अहो, मला जेवूच वाटत. तर म्हणत्या तू सारखी जेवत नाही जेवत नाही, तुझ्या डोक्यात काय तरी विचार आहे ही आहे की तू विचार करू नको ही करू नको. तर भावा बहिणीनं विचार कसा नाही करायचा, विचार ह्यो करायच लागतोय की आपल्याला. म्हणजे अजून आपलं वय झालं हे झालं तरी आपल्याला कष्ट केल्याशिवाय खाया नाही. आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला पैसा वापरायला नाही. मग म्हणलं कष्ट बी का करू नको, कोणाच्या जीवा मी खाऊ आणि कोण मला देणार आहे आणि कोणाच्या जीवा मी बसून खाऊ म्हणलं. का तुम्ही बी कष्टच करताय की म्हणलं, मग मी केलं मग काय बिघडतंय. तर भावा बहिणीनं आपल्याला होतंय तोवर करायचं, ज्या दिवशी आपल्याला नाही होत त्या दिवशी आपला मार्ग शोधायचा आपण, आपल्यासाठी कशाला कोणाला त्रास. आणि भावा बहिणीनं मी कोणाला सुद्धा त्रास देत नाही, देणार पण नाही. जसं माझ्या नशिबात असेल, काय माझ्या तकदीरात असेल ते मी भोगत राहणार आहे भावा बहिणी.
तर मला भावा बहिणीनं वाकून उपटायचं, कंबर सुद्धा माझी दम काढत नाही भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगू. आता मग मला आवे म्हणला तुला मदत करा येतो हे, पण भावा बहिणीनं एका पहारात काय करायचं आहे म्हणलं, जसं माझं होईल तसं होऊ दे, मग मागं राहीन मी किंवा उशिरा सुट्टी घेईन मी, माझं होईल तसं. नको म्हणलं तू जा घरी. तर भावा बहिणीनं त्याला पण काम नव्हतं आज, मी म्हणलं दुसरीकडं काम असलं तर जातो जातो. सांगा काय करायचं, आणि आपल्या डोक्याला वरवर टेन्शन वरवर टेन्शन. तर म्हणतात तू टेन्शन घेऊ नको, तू कोणाचं घेते टेन्शन, ज्या ती मजा ती असते ती. तर नाही म्हणलं मी कोणाचं टेन्शन घेते, मला काय करायचं आहे कोणाच्या टेन्शनचं. पण भावा बहिणीनं बाहेरल्या माणसाला आपण किती बी म्हणलं तर नाही मला टेन्शन नाही, मी टेन्शन घेणार, तरी आपल्याला टेन्शन येतंच की हो भावा बहिणीनं. आपलं टेन्शन, आपलं सुख, आपलं दुःख कुणाला सांगायचं. तरी भावा बहिणीनं मी हसून खेळून असते, मी कधीच कोणाला काय सांगत नाही. मी म्हणते की मला पैसे करायच्यात, मला म्हणले तुला कामाला नाही घेणार मग तू जेवत नाही तर. तर मी म्हणलं मला जेवण जात नाही, मला पैसे करायच्यात म्हणलं काम करून, आणि म्हणलं मला चांगल्या दवाखान्यात बघायचं आहे, मी चांगल्या दवाखान्यात जाणार आहे की मला जेवण का जात नाही म्हणून. तर भावा बहिणीनं आपल्याजवळ पैसा असल्याशिवाय आपण जाऊ शकतोय का दवाखान्यात. तर मी काय म्हणलं त्यांना की जोपर्यंत तुमच्याबरोबर काम आहे तोपर्यंत न्या मला, मी हळू नेट करेन काम, आणि ज्यावेळेस माझ्याकडे पैसे येतील त्यावेळेस म्हणलं मी नक्कीच जाईन दवाखान्यात, की मला असं का होतंय, की कशामुळं होतंय, मग म्हणलं मी जाईन दवाखान्यात. तर म्हणलं माझं रक्त लघवी ही सगळं चेक करायला हवे की रक्त कमी आहे का काय आहे. तर भावा बहिणीनं मला चक्कर तर लय भरपूर येते यावं, पण मला कामाला घ्यायची नाहीत म्हणून मी सांगत नाही कोणाला. काळं निळं दिसतं अहो मला, असं सारखं वाकून वाकून कांदा हे उपटलं ना, आणि सारखं कास वाकून वाकून काटाही लागलं ना भाऊ बहिणीनं, तर मला नुसतं असं काळं काळं दिसतं की मला बाया सुद्धा दिसत नाहीत अहो. तरी मी तसंच करते, सांगत नाही मला घरी जा म्हणते म्हणून भावा बहिणी.
एवढा बोजा न्यायचा रोज, एवढा बोजा आणायचा घरी. सगळं साहित्य आपलं पिशवीत ठेवायला लागतं. जायचं करायचं भावा बहिणीनं होतं तर आपला त्रास कोणालाच नको आणि द्यायचा बी ना. आणि आपला त्रास कोणाला नसताना सुद्धा हे आपली बदलामी आहे भावा बहिणीनं. बदलामी म्हणजे मापाच्या बाहेर. किती बी गप बसा, किती बी डोक्याबाहेर टाका आपण, तरी सारखे आपल्या डोक्यात गिनगिन गिनगिन असते भावा बहिणीनं. किती बी आपण लहीनपणा घ्या, किती बी आपण काय बी करा, तरी आपल्याच माग माणसं लागलेले आहेत. जगणं मुश्किल झालंय हो मला, जगणं मुश्किल. तर मी त्यांना म्हणलं की माझ्याकडे एकच उपाय आहे की मी जेवण का करत नाही ते. भावा बहिणीनं ना जेवण करून ना जेवण करून खंगून खंगून तर मरतं ना माणूस. म्हणून आपल्या मनाला खंगायचं, मनाला झुरायचं, नाही जेवायचं, करून ठेवायचं आपलं. कुणी म्हणाय नको हिनं केलंच नाही, हिनं आणलंच नाही. म्हणून भावा बहिणीनं मी डबा तर नेतीच, नक्कीच नेते डबा. त्यांना काय बी हुलकावण्यात सांगते मी, मला खाऊ वाटत नाही की लय काम वाकून हे केल्या मला त्रास होतो, मला लगे लगे जेवायला जात नाही, मी उशिरा जेवती. म्हणलं मी डसा डसा पाणी पिते, म्हणून त्या पाण्यानेच माझं पोट फुगल्यागत होतंय. काय तुम्हाला सांगू म्हणलं. भावा बहिणीनं चार आया बाया बी असते त्या विचारपूस करणार नाही. पण भावा बहिणीनं मी काय सुद्धा कुणाला सांगत नाही, काहीच सांगत नाही, सांगायचंच नाही आपल्याला. काय सांगायचं आहे कोणाला? आपली परिस्थिती आपल्याला, आपल्या नशिबाचा भोग आपण भोगायचा, कोणाला सांगायचं नाही काय. कोणाला काय सांगायला लागलं की ज्याने त्याने म्हणायचं आपल्याला नाही काय सांगायचं. त्यापेक्षा भावा बहिणीनं कोणालाच सांगायचं नाही. आपलं यायचं, घरचं काम करायचं, काय असेल ते राहिलेलं शिल्लक गप बसायचं. उद्याची योजना नाही का आपलं उद्या जायचं. तर भावा बहिणीनं तेवढा 2 एकर कांदा होस्तोवर सुट्टी नाही. ती बेडवर आपोआपला असल्यावर कवा बी आपण जातो, कवा बी येतो, आपल्या मनाचं असतं व ती वेगळं वेगळं घेतल्यावर. पण हे कसं आहे, 10-12 बायात घेतला एक कांदा, आणि त्यांच्या बरोबरीनं काम करायला लागतंय भावा बहिणीनं. मग आपल्याला होत नाही तरी तसंच करायचं, आपल्या पोटासाठी काय करायचं, कोणाला सांगायचं.
भावा बहिणीनं आपण गडबडीत गेलेलो सकाळी. आपले भांडे राहिल्यात, हे झाल्यात. इळे तर मला दोनदा कापले अहो, पण थोडीच कापली, अशी ही नाही, अशी घसारती गेली. तर म्हणलं कशाला बाया इळे कापतीस ग, मला मला कोण हाय अनपाणी करून घालायला आणि खाया कापलं ही तरी म्हणलं मला स्वतःच करून खायला लागतंय का, म्हणलं तू पण कापायला लागलीस मला. तर कसं आहे बाबा बहिणींना, ते कांदा हे घसरून इकडं तिकडं गडबडीत असं कापायला लागलं ना म्हणजे अहो बोट बोट सुद्धा जातं आपलं. तर भावा बहिणीनं हा का ह्या पत्र्याने मी कांदा कापते बघा, ह्या पत्र्याने. तर या पत्र्याने लय कांदा जपून कापायला लागतो. हे पत्र असलं बाया कांदा कापाय करून घेते त्या, तर ही लय लय कार असतं का ही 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 जर असं गडबडीत असं घसरला ना कांदा आणि हे ना आपला हात तर आरपारच हाडकाला भिडतं बघा हे पत्रा. या पत्र्यानं मी कांदा कापते का तर ही इळे असतात ना ह्या भावा बहिणीनं इळे का ह्या ह्या लगेच मवाळते ते आणि मग ह्याला सारखं घासायला लागतं. आणि हे पत्रा जे असतो ना ते कार असतो की ह्याला काय होतं, किती बी कांदा कच्चा कच्चा कापला ना तर ह्या पत्र्याला लावाय बी लागत नाही आणि कायच नाही. तर भावा बहिणीनं हे डब्याचं फोडून करून घेतले पत्र. तर हे पत्रा मी आवीला देत नाही की ते शेणा नाही घेईन हातवीत कापून म्हणून, ते पत्रा मीच चालावते बघा. तर भावा बहिणीनं आता आवीनं ठेवलंय पाणी आणून, घासते तेवढे भांडे हे झाडलोट करते. घ्या आपापली काळजी भावा बहिणीनं. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.